राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब सावरगावकर, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, ह्याच्या अगोदर बी तुम्हाला केशर, दशेरी, लंगडा, आपलं पायरी, हे आम्रपाली, हे असे बरेचसे आंब्याचे तुम्हाला प्रकार दाखवले. तसं थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण लंगडा ह्या जातीचा आपण माहिती घेणार आहे. तर लंगडा जात काय आहे, लंगडा आंब्याची जात कशी कशी ओळखायची, आंबा कसा ओळखायचा, त्याचा पान कसं ओळखायचं आणि कसं झाड कसं ओळखायचं, म्हणजे कसं ते तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, लंगडा एक त्याची एक खासियत सांगतो. तुम्ही दशेरी खाल्ला असन, आम्रपाली खाल्ला असन, हापूस खाल्ला असन, केशर खाल्ला असन, जे पायरी खाल्ला असन, पण सगळ्यात टेस्टबाज आणि सगळ्यात थोडंसं म्हणजे केशर हापूसपेक्षा कमी आणि केशरपेक्षा भाव जास्त असणारा आंबा कोणता असेल तर लंगडा असन, लंगडा आहे. तर कशामुळे ते तुम्हाला सांगतो. हे लंगडा आंबा आहे. हां, आता ह्याची खासियत काय माहिती का आणि हे ओळखायचं कसं तुम्हाला सांगतो. खासियत तुम्हाला सांगितली, गोड आहे आणि भाव बी चांगला आहे. आता हे जे काय आंबा आहे का, हे आंबा दशे आपलं हापूस आंबा आहे का, हापूस आंब्यासारखा दिसतं कलर बरं का. आणि ह्याच्यावर तुम्हाला तुमच्या लक्षात आला असेल, हे जे काय आंबा आहे का, ह्या आंब्याच्या वरून हे असे बारीक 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 असे पांढरे आपले तपकिरी बाणाचे ठिपके असतात. ह्याच्यावर तपकिरी बाणाचे ठिपके असतात. आणि हे तळ हातात तळ हाताचे जे बोट आहेत का पुढचे, तेवढेच बसते, थोडासा खाली येत आहे. अशी लय मोठी साईज होत नाही. हापूस आंब्याची साईज जवळपास म्हणजे सारखीच आहे ह्याची त्याची. आणि खाली असं थोडासा खड्डा आहे एका बाजूला. आता हे सुरुवात सांगतो तुम्हाला. आता इथं ह्या बाजूला तुमच्या लक्षात आलं असेल, इथं एक थोडासा खड्डा असते आणि थोडासा असं चिचुळता भाग असते, उगा थोडासा नकळत. आणि खाली असं निमवती बाजू असते आपली, जशी हनवटी असते का, हनवटीसारखं म्हणजे आपल्या वाटाच्या खालची भाग असते दाढीचा, ह्या दाढीसारखी खाली बाजू असते. आता ह्या दुसऱ्या आंब्याच्या पेक्षा वेगळाच आहे. आणि हे पांढरे आपले तपकिरी बाणाचे ठिपके असतात. आणि दुसरे एक ओळखायचं म्हणजे आम्रपालीचं जसं देठ असते, आपलं दशेरीचं जसं देठ असते का बारीक, हे तसं ह्याचं देठ असते. इथं तुमच्या लक्षात आलं असेल हे. आणि देठाला निबर बरं का, पाव वाऱ्या कावदानात जास्त पडत नाही आंबा. ह्या बाय बारीक देठ असते, हे तुमच्या लक्षात आलं असेल इथून. ह्या बाय खाली पडलेलं एक तुम्हाला दाखवतो. ह्या बाय एकदम बारीक देठ आहे. ह्या बाय तोडून दाखवतो वाटलं. ह्या बाय तोडून जर दाखवलं निव्वळ बारीक, दाबण्यापेक्षा लहान हे असते. तर हे झालं. आणि ह्याचा पाला कसा असते माहिती आहे का, एकदम. आणि हे आंब्याचं झाड सगळं तर सदारहित असते, पण ह्याचे जे काय पाला आहे का, केशरपेक्षा दाट पाला असतो आणि केशरपेक्षा फांदे जास्त असतात, फांद्या जास्त असतात आणि पाण्याची साईज हापूससारखी असते. हापूसचा जसा पाला आहे का त्या हापूसच्या पाल्यासारखाच ह्याचा पाला आहे. आणि ह्याचे जे काय पानं असतात, वरचे जे पानं असतात समजा बारीक बारीक निघणारी त्या तगार असते का, ह्याची तगार आम्रपालीसारखी आणि दशेरीसारखी असते. मग कशापासून कसा संकर केला ते मला माहिती नाही, पण एक तुम्हाला सांगतो की ह्याचं ह्याची जी काय ओळख ती ओळख तुम्हाला सांगितली. आणि त्याचं काय बुड असते का, बुड बघितलं ना असं चकाचक असते, असं खरबुड बुड नसते त्याचं. त्याचं बुड बघितलं तुमच्या लक्षात येईल, मऊ मऊ बुड असते, मऊ. आम्रपालीचं जसं असते का त्याच पद्धतीचं, पण थोडंसं कमी असते. <clears throat> त्याच्यामुळे आपल्याला ही एक ओळखून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगितलं की ह्याला पाला जास्त असते आणि फांद्याची संख्या सुद्धा जास्त असते, <clears throat> अशी ओळखून घ्यायचं. आणि ह्याचा पाला सुद्धा <clears throat> मोठा पाला असते, हे हापूस आंब्यासारखा. आणि आपलं एक पायरी आंब्याचं तुम्हाला सांगितलं होतं, <clears throat> त्या पायरी आंब्यासारखा ह्याचा पाला असते आणि घट्ट पाला असते. घट्ट पाला म्हणजे असे जाड पाला असते, रट रट पाला असते. ही अशी त्याची खासियत आहे, ह्याची त्याची ओळख आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. <clears throat> आणि शक्यतो बरं का तुम्हाला सांगा, आणखीन एक सांगतो, शक्यतो ही आंबा ना असा घोसानी लागत नाही, एकच एका ह्याला एका देठाला एकच, पण हे दाट असतात, पण इथं जास्त राखण हे ते नसल्यामुळं एखादी तोडून नेले म्हणा किंवा हे असं होतंय, त्याच्यामुळं ह्याला कमी माल राहिला, नाही तर मग ते जास्त माल लागते. आणि बरेचसे आपले शेतकरी बांधव म्हणतात की बाबा अण्णासाहेब तुम्ही एवढं सांगतात, मग हे आंबा आम्हाला भेटन का? <clears throat> आंबा भेटतोय पण आमच्याकडे भेटत नाही. <clears throat> आपण तुम्हाला सांगितलं ही सगळी माहिती सांगतो. आणि आपल्याकडे जे जे वाण आहेत का हे आमच्याकडे बी नाही, माझ्या माझ्याकडे बी आंबा नाही, आमच्या मित्राकडे आंबा आहे. <clears throat> तर हे तुम्हाला कुठे भेटन, जवळच्या नर्सरीत जर बघितलं तुम्ही तिथूनच घ्या. बाहेरचे जे अंधारातले लोक येतात ना, अंधार करून घेऊ नका आणि त्या लोकांकडून झाडं घेऊ नका. आपल्या जवळची खात्रीशीर नर्सरी असली का त्याच्याकडूनच घ्या. आता मागं बी लय व्हिडिओमध्ये सांगितलंय, आता बी तुम्हाला लय बाऱ्या सांगतो मी, कारण जास्त लय बाऱ्या सांगितलं का ध्यानात येतंय, म्हणून सांगतो तुम्हाला, अंधारात त्या लोकांकडून घेऊ नका. जवळपासच्या तुमच्या खात्रीशीर नर्सरी भेटली का, म्हणजे शासन मान्य नर्सरी असली, नाही तर आपल्या जवळपासची खात्रीशीर पाहुण्या रावायची कोणाची असली, त्याला म्हणायचं बाबा फसू नको आम्हाला, खरं सांग, आम्हाला लंगडा घ्यायचं, केशर घ्यायचं, मग आपल्या जे आवडतं ते घ्या, पण झाड खात्रीशीर आणि जवळच्या नर्सरीतून घ्या, मला एवढंच सांगायचं. तर माहिती आवडली असेल, माहिती आवडली असली तर चॅनल स सपोर्ट करा. भेटू नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.